रोहिदासने ना आता घेतलाय चारा. तिथे रोहिदासच्या हातामध्ये ना मासा दिसतोय. चांगलीच मोठी चिलापी आहे बघा, एकदम भारी काम झाले बघा. मासे आहे ना भेटायला लागल्यात, मोठी चिलापी आहे, एकदमच भारी. आता आहे ना नदीवरती आलोय आणि आजच्याला आहे ना गाळाने पण मासे पकडणार आहे आणि फेक जाळ पण आणलाय. तर रॉडच आणलाय फक्त, दुसरे तर काही सामान नाही जास्त. फेक जाळ आहे आणि रॉड आणलाय. तर रॉडने ना मोठ्या माशासाठी ट्राय करणार आहे. बघू मोठा मासा भेटला तर बरंच होईल. आणि त्याच्यानंतर आहे ना फेक जाळ पण आणलंय. त्याला तर पहिला आहे ना चारा आम्ही टाकून ठेवणार आहे आणि मग टाकणार आहे. पहिल्यांदाच टाकणार आहे फेक जाळ आणि अजिबातच आम्हाला काही जमत पण नाही. तर जसं जमन ना तसंच फेकणार आहे. जितके मासे आहेत ना तितके. आता बघू काय कसं फेकता येतंय का, वाटत तर नाही जमन म्हणून, कारण तर आहे ना बरंच त्याला आहे ना उशीर लागतंय शिकायला, एक दोन तर दिवस लागतातच. आणि आजच्याला आहे ना डायरेक्ट घेऊन आलोय नदीवरती. तर बघू संध्याकाळपर्यंत आहे ना थांबणार आहे. पहिला तर आहे ना चारा थोडं टाकून ठेवतोय, मग त्या जागेमध्ये ना फेक जाळ टाकते. हे बघा आता आहे ना रोहिदासने रॉड पण तयार करून घेतलाय. काय काय घेतलंय?
चमचागळ आहे ना मासा आहे ह्यो.
तर दोन घेतले. तर आता कंचा लावणार आहे त्याच्यामध्ये, गाळाला कंचा लावणार आहे.
मासा लावून बघतो.
बघ इथं ना एवढ्या जागेमध्ये धार पण आहे आणि इथं ना पूल आहे, त्याच्यामुळे ना खाली दगडी पण आहे पाण्यामध्ये. आतमध्ये थोडं ना पुढं जाऊन दाखवतोय, चांगले ना धार पण पडते आणि धाराला ना मासे जमा होतात. तर तशाच ठिकाणी आलोय. बघ एवढ्या जागेमध्ये मस्त धार आहे आणि मोठ्या मोठ्या ना दगडी पण आहेत. बघा लांबपर्यंत फेकलाय तिकडं. आता इथं ट्राय करतोय रोहिदास, त्याच्यानंतर आहे ना दुसऱ्या साईडला सुद्धा जाणार आहे. बघू कोणत्या ना कोणत्या मा साईडला ना मासा भेटनच. जर इथं भेटला तर परत तुम्हाला दाखवतोयच. आणि दोघं जण आलोय रोहिदास आणि मी आलोय फक्त. आता दुसऱ्या जागेवरती येऊन पोहोचलोय आणि आता ना या दोन पिशव्या त्या साईडला घेऊन जाणार आहे. तिथं जे ना जमलं तर फेक जाळं सुद्धा तिथंच टाकणार आहे तेवढ्या जागेमध्ये. पहिला तर चारा टाकून घेऊ तिथं जाऊन. रॉडला तर तिकडं काय भेटलं नाही तर निघून आलोय ह्या साईडला. आता तरी सुद्धा ना इथं रॉड टाकणार आहे आम्ही. रॉडला सुद्धा ना इथं बरेचसे वेळा आहे ना मासे भेटल्यात. आता सुद्धा आहे ना बघणार आहे ट्राय करून थोडं, नाहीतर आहे ना फेक जाळं ट्राय करणार आहे. आणि पहिल्यांदाच ते पण बघू जसं जमन ना तसं आम्ही दाखवतोच तुम्हाला. दुसऱ्या लोकेशन वरती येऊन पोहोचलोय आणि रोहिदास ना चारा तयार करतोय फेक जाळेसाठी ना. पहिलं तर चारा घ्यायचा आहे टाकून, त्याच्यानंतर मग तिथं ती एवढ्या जागेमध्ये चारा फेकायचा आहे आणि दहा पंधरा मिनिटांनी ना मग तिथं आहे ना आपण फेक जाळ टाकू, बघू आता जमतंय का. त्याच्या अगोदर आहे ना दुसऱ्या साईडला आपल्याला आहे ना टाकून बघायला लागणार आहे फेक जाळ, कारण तर आहे ना आपल्याला जमत नाही. रोहिदासला सुद्धा आहे ना बरोबर काही जमत नाही आणि मला तर अजिबातच माहिती नाही त्याच्यामधलं. तर दाखवतोच तुम्हाला. बरेचसे दिवस झाल्यात मासे आहे ना अजिबातच जास्त काही भेटत नाही, थोडे भेटतात फक्त आहे ना रेसिपी पुरते, विकायला तर अजिबातच भेटत नाही. त्याच्यामुळे ना आजच्याला डायरेक्ट फेक जाळ घेऊन आलोय. आता बघू थोड्या वेळाने. बघा रोहिदासने आहे ना आता घेतलाय चारा, फेक बरं, वाहून नाही ना जायचं कारण तर धार पण आहे. बघा एवढ्या जागेमध्ये थांबला असेल, कारण तर आहे ना धार पण आहे थोडे आणि वाहतं पाणी आहे. एक बास होईल. आणि अजून सुद्धा ना दोन तीन चार गोळे आहेत, तर आपण बघू दुसऱ्या साईडला एखाद्या वेळेस आहे ना फेकू. आता आहे ना चारा तर टाकलाय, तोपर्यंत आहे ना परत एकदा आहे ना आम्ही मासा लावलाय रोहिदासने आणि मासा ना इथं एवढ्या जागेमध्ये फेकणार आहे म्हणजे मोठ्या माशासाठी. तर आता ना आम्ही कपडे सुद्धा आहे ना चेंज करून घेतलेत आणि पाऊस सुद्धा आहे ना बघा यायला लागलाय इतक्यातच, बराचसा आहे ना आता पाऊस यायला लागलाय. तर आता आहे ना बघा रोहिदासने फेक जाळ पण घेतलंय. आता बघू कसं पहिलंच फेक जाळ पडतंय ते तुम्हाला तर बघायला भेटणार आहे जे, आणि जमत नाही मेन म्हणजे आम्हाला, तर तसंच आता शिकायला लागणार आहे. तर बघू आता जसं जमन ना तसं तुम्हाला दाखवतोयच. पाण्यामध्ये आहे ना मोबाईल पण घेऊन जातोय आता, कॅमेरा आहे मेन म्हणजे कॅमेरा आहे, कॅमेरा घेऊन जाणार आहे पाण्यामध्ये. चला पाऊस पण यायला लागलाय आणि आता मासे पण आहे ना वरती दिसायला लागलेत आम्हाला आहे ना, निघताना तर दिसतात मासे. आता बघू भेटतोय का एखादा, भेटला ना तर बरंच होईल. आणि मार्केटला सुद्धा ना जायला जाऊन मासे भेटायला पाहिजे चार पाच तरी मोठे मोठे, एक एक किलो अर्धा किलोचे काय भेटतील ते बघू आता. बघा रोहिदास तर चाललाय पहिलंच फेक जाळं फेकायला. आता बघू कसं पडतंय, चांगलंच पडलं तर भारीच आहे. बघा पडलंय म्हणा, अडकलंय ना का निघतंय?
थोडं. मासा तर आलेला दिसतोय.
काय आहे चिलापी निघून जाय नाही तर वडतोय का त्या साईडला?
इथे दिसतोय थोडा थोडा.
हा मग उतर नाही तर पाण्यामध्येच उतर, कारण तर ते जमा करायला लागतंय असं हाताने, नाही तर हे असं आहे ना अडकलंय पण त्या साईडला, आणि जर वडलं तर मग निष्ठन जाईल मासा. दे बरं माझ्या हातात नाही तर.
पहिलाच तर मासा आलेला वाटतोय, पण भेटतोय का नाही त्याची अजिबातच गॅरंटी नाही अजून. अडकून बसले त्या साईडला आणि दगडी आणि इतक्या दगडी आहेत ना पाण्यामध्ये. रस्सी घेतली माझ्या हातामध्ये. बरचसं खाली अडकले, कारण तर आहे ना मोठ्या मोठ्या दगडी आहेत खाली. बघा तिथे रोहिदासच्या हातामध्ये ना मासा दिसतोय, खडशी मासा आहे, बारका आहे पण आलाय. एकच आलंय ना, एक तर आलंय बघा, तुम्हाला दाखवतो बघा.
हा.
पहिलाच पागेर आहे ना टाकलेला, तर फेल तर नाही गेला, एक तर मासा भेटलाय बघा, चांगलाच मोठा आहे आणि खडशी मासा आहे तो पण. हे बघा जबरदस्त पहिली सुरुवात. प्रत्येक फेक जाळेला ना मासे काही भेटत नाही, पण असे जर भेटलेच तर एकदमच भारी काम होईल. एक तर भेटलंय, आता आहे ना गांजामध्ये ठेवून घेतोय. आणि आम्ही आज आलोय आणि इतका पाऊस लागलाय ना आता, बराचसा आहे ना पाऊस पण यायला लागलाय. हे बघा खडशी मासा आहे इथं, एकदम भारीतलं मासा आहे बघा. दाखव बरं. हे बघा जबरदस्त. आणि ही अशी खडशी मासा असतोय, असा बघा असा असतोय खडशी मासा. धर. हे बघा पहिलाच मासा घेतो आता पाण्यामध्ये ठेवायला लागणार आहे जिवंतच. हे बघा इथंच ठेवतोय आता. हे बघा दुसरा आता फेकायचंय पागीर त्या साईडला, फेक जाळ आहे दुसऱ्या साईडला, आता टाकून बघणार आहे आम्ही.
थोडं पुढं जायला लागेल त्या.
हा उतरून तिकडं जायला लागणार आपल्याला, कारण तर या इथून हे सगळं उथळ आहे. आणि ह्या बघा दगडी दिसतच असेल तुम्हाला पाण्यामध्ये. पागीर पण बोलतात आणि फेक जाळ पण बोलतात. मासे भेटायची तर काही जास्त गॅरंटी नाही, कारण तर मेन महिना आम्हाला जमत नाही त्याच्यामुळं. तर ह्यो असाच व्हिडिओ असणार आहे. मासे भेटले तर भेटले, नाही तर मग नाही भेटायचे. एक भेटलाय म्हणायला, रेसिपी पुरते आहे ना भेटणारच आहे आपल्याला असं तर वाटतंय. घरीच घे टाकून.
तो टाकून आता
हा बघा आत्ता आहे ना जरा चांगलंच पडलंय बघा, आत्ता मासा यायला पाहिजे. पण मेन आहे ना आम्ही या साईडला काही चारा पण नाही फेकला मागाशी, हे असंच टाकतो आम्ही बिना चाऱ्याचं. असे पण मासे असतात असले तर. नुसते आहे ना दगडी आहेत, तुम्हाला दाखवतोय आता. ह्या बघा पाण्यामध्ये ना तुम्हाला दिसतच असेल, ह्या बघा दगडी किती आहेत, इतक्या दगडी आहेत ना ह्याच्यामध्ये. ह्या बघा लय माय लय दगडी आहेत. हे बघा दुसरा फेक जाळ फेकलाय आणि तो पण आहे ना काढतोय आता. त्याच्यामध्ये चिलापी आली. ही बघा ह्या साईडला वडते तर खरी, पण निसटून जायला नाही पाहिजे त्याच्यामधून. ते बघा त्या साईडला ना वडायला लागले. घे पकडून तिथंच, नाही तर अडकून ठेव त्याला. ते बघा चांगलीच मोठी चिलापी आहे बघा. आम्हाला वाटलेलं की मासा नाही आला त्याच्यामध्ये, फेल गेलाय, पण फेल नाही गेलं. हे बघा मोठा मासा भेटलाय चिलापी, एकदमच भारी काम. धर असे एक एक मासे आले ना तरी सुद्धा इतकं भारी वाटतंय ना. पहिल्यांदाच आम्ही ना फेक जाळ ट्राय करतोय आणि मासे पण त्याच्यामध्ये ना भेटायला लागल्यात. चांगलीच मोठी चिलापी भेटली, ती पण बिना चाऱ्याची. चारा तर नाही लागत पण आम्ही टाकतोय. हे बघा चांगलं आहे बघा. चला गांजामध्ये ठेवायला लागणार आहे. दोन झाले जमा आता. हे बघा मोठी चिलापी आहे, एकदमच भारी. त्याचं पंख पण एकदम कलर बाजे बघा. दर घे ठेवून. हे बघा दोन मासे. हे बघा हे सुद्धा ना एकदमच भारी पडले. पण इथं इथं आहे ना लय खोल वाटतंय,
एखाद्या वेळेस बुडायला लागन.
लय खोल आहे. अख्खं पागीर आहे ना, अख्खं फेक जाळ आतमध्ये गेले ते बघा तिकडं. इतकं खोल आहे ना इथं, लय लय खोल आहे बघा. खाली पूर्ण इतकं लांब आहे ना फेक जाळ, तरी सुद्धा ना खाली गेलं ते आतमध्ये पाण्यामध्ये बुडलंय.
हे बघा रस्सी घेतोय मी आता हातामध्ये. त्या साईडने त्याने काढलं ना, मग ह्या साईडला मी ओढतोय मग फेक जाळ. तर मगाशी आहे ना तिकडं बरंच अडकलेलं, खाली दगड होत्या मोठ्या मोठ्या, त्याच्यामुळे ना खाली उतरायलाच लागलं आणि त्याच्यामध्ये ना फेक जाळ आहे ना तुटलं सुद्धा त्याच्यामध्ये. तर बांधलं आता नीट केलं. आता परत ह्या साईडला आलं, ही इथंच परत टाकून बघणार आहे एवढ्या जागेमध्ये ना. बघू आता परत चालय रोहिदास, नाही बरोबर पडला आता. इथं आहे ना, इथं चांगलं जागा आहे, इथं आहे ना चांगलंच पडायला पाहिजे. बघू आता आलं तर दाखवतोच तुम्हाला मासा. रोहिदास तर बोलतोय की त्याच्यामध्ये ना मासा तर आलाय, आता बघू तो नीट काढायला लागणार आहे फेक जाळा. पाणी पण आहे ना वाढायला लागलं आता, कारण तर आहे ना वरती तिकडं आहे ना जोराचा पाऊस पडतोय, त्याच्यामुळे ना ह्या साईडला पाणी लगेचच वाढतंय. आहे ना, हाय बघा चिलापी आली परत एकदा. हे फेल नाही गेलं बघा अजिबातच. एक चिलापी भेटली आणि मोठी आहे ती पण, तुम्हाला दाखवतो आता बाहेर काढल्याच्या नंतर. हे बघा आणली बाहेर काढून चिलापी, हे बघा. तर घेतो आता काढून आणि गांजामध्ये ठेवायला लागणार आहे लगेचच. हे बघा तिसरा मासा आहे आणि दुसरी चिलापी लगेचच जमा करून घेतो. हे बघा तीन तर झाले जमा, घेतो आता ठेवून. तर ना मासे येतात पण खाल्ले ना दगडी मोठे मोठे, त्या दगडीच्या शेजारनं ना पळून जातात मासे. आता बघू परत एकदा ह्या साईडला टाकतोय फेक जाळ, आता भेटला तर दाखवतोय तुम्हाला. आणि माझ्या तर यायला लागले, कारण तर मासे भेटायला लागल्यात, ते पण पहिल्यांदाच आणि ते पण शिकतोयच, तरी सुद्धा मासे भेटायला लागल्यात. तर मजा येते, दाखवतोच तुम्हाला जे काय मासे येतील ते.
बघा रोहिदासला ना त्या साईडला सुद्धा एक मासा भेटलाय. कोणता आहे काय माहिती, कोणता आहे मासा?
कानोसा आहे, कानोसा.
ती चौथा मासा आहे आणि आणि कानूसा मासा भेटलाय बघा, ती बघा. तर आता ना मासे सुद्धा भेट लागल्यात आणि चौथा मासा आहे ह्यो. तर ह्यो बघा एकदम भारी काम झाले बघा, मासे आहे ना भेटायला लागल्यात आणि वेगवेगळे ते पण मासे आहे ना भेटतात ह्या फेक जाळ्यामध्ये. आणि जर गाळ्याने मासे पकडले ना जास्त करून आहे ना चिलापीच भेटते, पण फेक जाळ्यामध्ये बघा वेगवेगळे मासे आहे ना भेटायला लागल्यात. तर हे बघा कानूसा आहे. हे बघा इतके मासे झाल्यात आणि बरेचसे ना आता जमा व्हायला लागल्यात, एकदमच भारी. बघा या साईडला सुद्धा आहे ना फेकलेलं, त्याच्यामध्ये आल्यात ना,
हा, आल्यात मासे.
किती आल्यात?
चिलापी आहे दोन, दोन तीन आहेत चिलापी, बारके बारके.
दोन तर दिसतात, तीन आहेत बघा.
हा,
या काय ह्याच्यामध्ये तर दोन तीन डायरेक्ट आल्या चिलाप्या ना, एक गेली वाटतं, गेली ना ना हाय ती पण निष्ठान बघ.
आहेत दोन. तीन आले की.
हा तीन आल्यात. या बघा एकदमच भारी काम झाले. मागाशी आहे ना एक एक यायचे, तर आता या बघा डायरेक्टच तीन चिलाप्या आल्यात. ह्या बघा इथं एक आहे, त्याच्यानंतर ही एक आणि मग इकडे एक आहे. बघा तीन चिलाप्या आल्यात. तर फेल गेलं ना त्याच्यानंतर ह्या साईडला टाकलं ना तर या साईडला डायरेक्ट तीन आल्या चिलाप्या.
चांगलं आहे जाळ.
तर आता ठेवून घ्यायच्यात लगेचच. थोडे ना बारके साईजचे आहे पण डायरेक्ट तीन आल्यात. तीन काही येत नाही मागाशी ना, मागासपासून एक एकच मासा आलाय. आणि हे जाळ आहे ना चार बोटीचं जाळ आहे ते. तर चला आता आहे ना ठेवून घेतोय लगेचच. तीन भेटल्या डायरेक्ट एकाच फेक जाळ्यामध्ये.
हे बघा इतके झालेत, तुम्हाला ना थोड्या वेळाने दाखवतोय. तर आता ना वारं पण सुटलंय आणि संध्याकाळी ना होत आले तर इतकी थंडी पण वाजायला लागली ना आता, कारण तर ना मागाशी पाऊस पण यायचा आणि त्याच्यानंतर आता वारं पण सुटलंय. तर आता ना रोहिदास त्या साईडला गेलाय, कपडे चेंज करून घेतोय आणि बघू तुम्हाला ना थोड्या वेळाने मासे दाखवतोय अजून किती भेटतात ते. तर आता परत एकदा आहे ना आम्ही इथं गाळाने थोडं थांबणार आहे, गाळ गळ टाकणार आहे आणि बघू गाळाला मासे भेटतात का चिलापी.
फेक जाळ्याला तर मासे सापडत होते, पण काही लई थंडी वाजत होती, त्यामुळे आलो निघून मी पाण्यामधून. कपडे बिपडे चेंज केलेत. फेक जाळा आहे ते पिशवीमध्ये ठेवून देतो. तिकडे दादा बसलाय, तिकडे लमदोर टाकलाय त्यांनी. मासे जर भेटले तर तुम्हाला दाखव.
मासे तर वाढतात, बघू भेटलं ना तर तुम्हाला दाखवते. आता मासे वाढायला लागले तर, पण बारीक चिलापी वाटते. गाळाला तर काय मासा नाही लागला. हे बघा आता आहे ना कपडे पण चेंज केले नाही, आता कपडे चेंज करून घेतोय. पहिले तर वरल्याच कपड्यावरती बसलेलो. तर चला आता निघालो आम्ही घरी, मासे घेतोय काढून. हे बघा इथं ठेवलेले, एक तर घेतलाय, संपला एक मासा आणि बाकी तुम्हाला दाखवतोय किती राहिले ते. ते बघा इतके राहिल्यात आणि बरेचसे मासे आहेत. आणि आता ना ते सुद्धा घरीच आम्ही कालवण बनवणार आहे त्याचं, कारण तर आहे ना परत एकदा मासे कमी सापडलेत, कारण तर मार्केटला काही जायला जमायचं नाही, थोडे सापडलं. ती इतकी फुल भरली असते ना पिशवी, मग जमलं असतं मार्केटला जायला. तर चला आता घरीच. आता ना घरी पण येऊन पोहोचलोय. बघा पिंकीने घेतले मासे, घे बरं काढून पिंकी त्याच्यातून. गांजोमधनं ना आता ताटात काढून घेते पिंकी. हे बघा इकडे बारकी पण आली लगेचच मासे बघायला,
मारती बघा कशी.
गेली पळून. हे बघा इतके मासे आहेत. बघा ताट भरलं ना पिंके,
हा ताट भरलाय.
अजून पण जिवंत आहेत बघा. एक तर दिला मासा बारका होता ना तो एक, आणि हे इतके राहिल्यात बाकी. आता यांचं आहे ना कालवण बनवायचं आहे सगळ्या माशांचं. किती असतील पिंके?
दोन किलो असतील. ताटच भरलाय ना मोठा.
हा दोन एक हम्म दोन एक किलो असतीलच. आणि एक मासा आहे ना तरी दिला अर्धा किलोचा असेल एखाद्या वेळेस, तो देऊन टाकला गिरायक आज.
गिरायक आलं.
हा तर आता घे साफ करून आणि काय. हे बघा पिंकीने घेतले मासे साफ करायला, विळा आणि मासे घे साफ करून. तर आता ना पिंकी साफ करून घेते मासे. तर तुम्हाला आता काय जास्त दाखवायला जमायचं नाही. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा.